नमस्कार, मी गजानन. आपण पाहता Navi Vaat. आज महाराष्ट्रात एका गोष्टीची मोठी चर्चा आहे, ती म्हणजे बिरदेव ढोणे. मेंढर राखणाऱ्या सिद्धप्पा ढोणे यांचा पट्ट्या, ज्यानं जगातली सगळ्यात अवघड मानली जाणारी UPSC परीक्षा पास केली आणि आपल्या पिढ्यानपिढ्या चालत असलेल्या दारिद्र्याचा उद्धार केला. ज्यावेळेला रिसोर्सेस, संपत्ती या सगळ्या गोष्टी असताना UPSC सारखी परीक्षा पास करणं तुलनेनं अवघड नसतं. ज्यावेळेला वाटणीला पुरतं घर नाही आणि झोपण्याचा काही ठिकाणा नाही, अशा वेळेला ही परीक्षा पास करणं एक मोठं कामच म्हणायला लागेल. बद्दल बऱ्याचशा न्यूज आउटलेटनी बरेचसे आर्टिकल्स पब्लिश केलेले आहेत. आर्टिकल्समध्ये बऱ्याच लोकांनी बिरदेव ढोणेंचे आयुष्य कुठून सुरू झाले, त्याच्यानंतर कसं त्यांनी परिश्रम केला आहे टाकलेले, प्रकाश टाकलेला आहे. ज्या वेळेला बिरदेव ढोणे हे बेळगाव म्हणजे कर्नाटकातील बेळगाव जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील एका गावाच्या टेकड्यांवरती मेंढ्या चारत होते आणि ही न्यूज बेळगावमध्ये वाऱ्यासारखी पसरली आणि त्यावेळेला बेळगावची SP यांनी बिरदेव ढोणे यांना पर्सनल आमंत्रण दिलं, पर्सनल इन्व्हिटेशन दिलं आणि त्यांना बोलवलं की तुम्ही या आमची भेट घेण्यासाठी. आता ज्या वेळेला तिथं गेले तर त्यांचे फोटोज, बिरदेव ढोणेंसोबत IPS अधिकाऱ्याचे फोटो म्हणजे SP त्यांनी फोटोज हे सोशल मीडियावर व्हायरल झालेले आहेत. त्यांचा निकाल लागला तर त्यानंतर ते खालापूरवरून आपल्या गावी म्हणजे जिथं राहतात कागल तालुक्यामध्ये तिथं ते आले. ज्यावेळेला आले त्यावेळेला पूर्ण कुटुंब ह्यांचे अश्रू अनावर झाले आणि त्यांच्या बहिणींना त्यांच्या गळ्याला पडून त्यांचं स्वागत केलं. पूर्ण गाव त्यांच्या स्वागतासाठी आला आणि खांद्यावर घेऊन त्यांची मिरवणूकही काढण्यात आली. पाहूयात बिरदेव ढोणे यांचं बालपण कसं गेलं, त्यांनी अपब्रिंगिंग कशी झाली आणि त्याच्यानंतर त्यांनी कशी यशाला गवसणी घातली. बिरदेव ढोणे यांचं बालपण डोंगरदऱ्यामध्ये मेंढ्या चारत चारत गेलं. कधी अभ्यास करत तर कधी पोटासाठी झगडत. आयुष्यात काहीतरी मोठं करायचं आहे आणि याच्यामुळे इतर लोकांना पण त्याचा अभिमान वाटावा असं काहीतरी करून दाखवायचे अशी इच्छा त्यांच्या नेहमीच उराशी होती. त्यांचं शिक्षण गावातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळेत पूर्ण झालं आणि त्याच्यानंतर त्यांनी इंजिनिअरिंगला पुण्यातील नामांकित कॉलेज COEPमध्ये ॲडमिशन घेतलं. बिरदेव ढोणे हे लहानपणीपासूनच खूप शार्प म्हणजे ब्राईट विद्यार्थी होते. दहावीच्या परीक्षेत 96% गुण मिळवून ते मुरगुड केंद्रात पहिला आले होते आणि त्याच वेळेला ज्या वेळेला गावकऱ्यांनी त्यांचा सत्कार केला त्यावेळेला त्यांनी आपली IPS होण्याची इच्छा ही सगळ्यांना व्यक्त करून दाखवली होती. दहावीच्या नंतर बारावीमध्ये 89% गुण मिळवून मुरगुड केंद्रामध्ये ते अजून परत प्रथम येण्याचा बहुमान त्यांनी पटकावला. आणि अगोदर जसं बोललो तसं त्यांनी पुण्याच्या COEP कॉलेजमध्ये आपलं ॲडमिशन घेतलं आणि 2024 साली झालेल्या UPSC परीक्षेमध्ये ऑल इंडिया 551 अशी रँक त्यांनी मिळवून IPS या पद मिळवलं.
आता ज्या वेळेला UPSCचा इंटरव्ह्यू देऊन पुण्यामध्ये आले होते त्यावेळेचा किस्सा बिरदेव ढोणेंनी इतर न्यूज चॅनल्सला मुलाखत देताना सांगितला. तो म्हणजे ज्या वेळेला ज्ञानप्रबोधिनी अभ्यास केंद्रामधून जात असताना रात्री 11 वाजण्यास सुमारास त्यांचा मोबाईल चोरीला गेला आणि चोरी गेलेल्या मोबाईलची तक्रार देण्यासाठी ते पोलीस स्टेशनला गेले. तर ज्यावेळेला पोलीस स्टेशनमध्ये ही तक्रार देत होते त्यांचा एक विचित्र अनुभव आला. त्यांना कुठल्याही पोलिसांनी त्याच्याकडे लक्ष दिलं नाही किंवा त्यांची तक्रारही घेतली नाही. आता घरचे हा मोबाईल चोरीला गेला आहे म्हणून आपल्याला काहीतरी कावतील किंवा रागवतील या भीतीनं त्यांनी घरी सांगितलंच नाही की माझा मोबाईल चोरीला गेलेला आहे. आणि त्यांनी एका त्यांच्या बिडीच्या मित्राचा मोबाईल हात उसना घेऊन तो यूज करण्यासाठी सुरुवात केली. आता ज्या लोकांनी बिरदेव ढोणेंची तक्रार घेण्यासही नकार दिला त्या लोकांना बिरदेव ढोणेंच्या हाताखाली समजा काम करावं लागलं तर किती अवघड गोष्ट होऊन जाईल आपण समजू शकता. तर तोच बिरदेव ढोणे आज IPS झाला असून पोलीस खात्यात सुपर क्लास 1 अधिकारी झालेला आहे. आता त्याच्या अखत्यारीतील पोलिसांना शिस्त लावण्याची मोठी जबाबदारी बिरदेव ढोणेवर असणार आहे. तर ज्यावेळेला ते गावात आले त्यावेळेला बऱ्याचशा लोकांनी त्यांचा सत्कार केला, कोणी फुलं कोणी गुच्छ अशा प्रकारे येतील तशा प्रकारे. बिरदेव ढोणेंनी असंही सांगितलं की माझ्याकडं जे फुलं गुच्छ काही गिफ्ट वगैरे घेऊन येत आहे त्याच्याऐवजी प्रत्येकजण एक पुस्तक घेऊन या, जेणेकरून माझ्या गावाकडे मी ग्रंथालय म्हणजे लायब्ररीमध्ये ते पुस्तकं ठेवेन आणि तशा लोकांना, गरजू लोकांना त्याची गरज असेल तेही या वाटेवर येतील. आता बिरदेव ढोणेसारखा एकदम खालच्या थरातून एवढा उच्चपदी गेलेला माणूस, ह्याच्यामुळे काय इम्पॅक्ट होतो समाजावर आणि डिपार्टमेंट म्हणजे ज्या डिपार्टमेंटमध्ये ते रुजू होणार आहेत त्या डिपार्टमेंटवर काय इम्पॅक्ट होतो ते आता पाहूयात आपण. आता याचा सोशल इम्पॅक्ट काय असतो की ज्या वेळेला एखादा खालच्या थरातून माणूस उच्चपदी जातो, ज्या वेळेला सगळे रिसोर्सेस आहेत, पैसे आहेत मित्रांनो, त्यावेळेला ते पद मिळवणं तुलनेनं सोपं असतं, मी अगोदर बोलल्यासारखं. पण ज्या वेळेला तुमच्याकडं काहीच नाही, you are fighting with your everything, right from economic condition, तुमची सोशल कंडिशन, तुमचं एन्व्हायरमेंट याच्याशी, त्यावेळेला आणि तुम्ही झगडून त्या उच्चपदी जाता त्यावेळेला त्याच्यामुळं जे तुमच्यासारखे इतर लोक आहेत समाजामध्ये त्यांना प्रेरणा मिळते की कठोर परिश्रम केल्यानंतर हे यश अवघड असेल पण इम्पॉसिबल नाही. आणि समाजात शिक्षण आणि प्रामाणिक प्रयत्नाबद्दल जागरूकता वाढते आणि सामान्य लोकांचा पोलीस यंत्रणेवर विश्वास वाढतो आणि आणि याचा हॉस्पिटलवर काय इम्पॅक्ट आहे, म्हणजे पोलीस डिपार्टमेंटवर काय इम्पॅक्ट आहे ते पाहूयात. ज्यावेळेला पोलीस विभागामध्ये अशा प्रकारचे जमिनीशी जोडलेले अधिकारी रुजू होतात, त्यावेळेला जमिनीवरील समस्यांची जास्त चांगली माहिती त्यांना असते, त्यांना समज येते, लोकांशी कनेक्ट ते प्रॉपर करू शकतात आणि त्याच्यामुळं जो इफिशियन्सी ऑफ प्रॉब्लेम सॉल्विंग आहे ती वाढते. गरीब आणि वंचितासाठी अधिक संवेदनशीलता वाढते डिपार्टमेंटमध्ये, पोलीस डिपार्टमेंटमध्ये, आणि प्रामाणिकपणा आणि भ्रष्टाचार विरोधी कार्यसंस्कृतीला चालना मिळते याच्यामुळं. तर ही होती बिरदेव ढोणेंबद्दल माहिती. बिरदेव ढोणेंसारखे अनेक अधिकारी आपल्या महाराष्ट्रातून पूर्ण IAS, IPS आणि जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह परत पोलीस सर्व्हिसेस आहेत त्याच्यामध्ये यावे आणि त्या लोकांनी आपल्या भारत आणि महाराष्ट्रासाठी खूप चांगलं काम करून करप्शन आणि क्रिमिनल एलिमेंट्स आहेत त्यांना एलिमिनेट करण्यासाठी मदत करावी अशीच विनंती करतो. व्हिडिओ चांगला वाटल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. बिरदेव ढोणेंबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.